शेत शिवारातील पाणंद रस्त्यावरील अतिक्रमणांचा सर्वाधिक फटका ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेल्या पाणंद रस्त्यावरून ट्रॅक्टर अथवा बैलगाडीसारखी वाहनं नेता येत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना डोक्यावरून ऊस बाहेर काढावा लागतोय. वाहन उभं असलेल्या रस्त्यापर्यंत ऊस आणताना शेतकऱ्यांची अक्षरशः दमछाक होतीये. ग्रामीण भागातील पाणंद रस्ते तातडीनं अतिक्रमण मुक्त करावेत अशी मागणी होतीये. गावगाड्यातून शेतशिवारात जाण्यासाठी किंवा वाहतुकीसाठी पाणंद रस्ते महत्त्वाचा दुवा आहेत. महसूल खात्याच्या धोरणानुसार पाणंद रस्त्याची रुंदी पंधरा ते तीस फुटापर्यंत असावी लागते. पण लगतच्या शेतकऱ्यांनी पाणंद रस्त्यांवर अतिक्रमणं केली आहेत. काही गावातील पाणंद रस्त्यांचं अस्तित्व शिल्लक राहिलेलं नाही. या अतिक्रमणाचा सर्वाधिक फटका ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. पाणंद रस्ता नसल्यामुळं अनेक शेतकरी लगतच्या शेतकऱ्याची अडवणूक करतात. ट्रॅक्टर आणि बैलगाडी ऊसाच्या फडापर्यंत नेता येत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना ऊसाच्या मोळ्यांची डोक्यावरून वाहतूक करावी लागतीये. काही ठिकाणी हे अंतर अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त असतं. डोक्यावरून ऊस वाहतूक करण्यास मजूर मिळत नाहीत. त्यामुळे ऊस वाहतूक करताना शेतकऱ्यांची अक्षरशः दमछाक होतीये. शेत शिवारातील पाणंद रस्त्यांवरील अतिक्रमण हटवल्यास शेतकऱ्यांची ही समस्या सुटण्यास मदत होईल. त्याशिवाय ज्या शेतात जाण्यासाठी पाणंद रस्ते नाहीत अशा ठिकाणी पाणंद रस्ते करावेत अशी मागणी होतीये.